श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील नववी कथा भाग दोन बघणार आहोत. काल आपण भाग एक वाचला आहे, तर आज भाग दोन मधील श्री नृसिंह सरस्वतींच्या लीला ऐकूया. कृष्णा पंचगंगा संगमावर श्री गुरूंचं वास्तव्य औदुंबर तळीच असे. या वृक्षासमोर अमरेश्वराच्या जवळच कृष्णा नदीच्या जळात चौसष्ट योगिनी वास करून होत्या. नृसिंहवाडी इथं श्री गुरूंचं वास्तव्य होतं. तोपर्यंत रोजच त्या श्री गुरूंपाशी येत, त्यांना आपल्या आश्रमी नेत, त्यांचं श्रद्धा आणि भक्तीनं पूजन करत. श्री गुरु तिथंच भिक्षा ग्रहण करून नृसिंहवाडीस परत येत. त्यांच्या दिनक्रमाचं गूढ वाटून अनेकांनी संशयानं त्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांना अत्यंत भीतीदायक दृश्य दिसली. एक गंगानुज नावाचा शेतकरी तिथं आला असता त्याच्या निष्पाप मनामुळं चौसष्ट योगिनींचा श्री गुरूंच्या पूजन अर्चनाचा सोहळा आणि श्री गुरूंचं नदी दुभंगून आत शिरणं सहजच त्याच्या दृष्टीस पडलं. दुसऱ्या दिवशी पण हे दृश्य त्यानं पाहिलं आणि नकळत तो योगिनींच्या पाठोपाठ पाण्याखालील नगरीत गेला. संपूर्ण सोहळा भाबड्या भावानं त्यानं अनुभवला. त्याला श्री गुरूंशिवाय कुणीच दिसत नव्हतं. श्री गुरूंनी त्याला पाहताच त्याच्या मनीचा निष्पाप भाव पाहून शुभ आशीर्वाद देऊन त्याचं दैन्य दारिद्र्य नष्ट केलं. परंतु ही घटना कुणालाही न सांगण्याची ताकीदही दिली. निष्ठेनं तो रोज औदुंबराखाली श्रीगुरूंच्या सेवेसाठी येऊ लागला. त्याच्या निष्पाप आणि निर्मळ भावनेवर संतुष्ट होऊन श्रीगुरूंनी त्याला त्याच्या इच्छेनुसार एका माघी पौर्णिमेला त्रिस्थळीची यात्रा घडवून आणली होती. गावभर ही बातमी पसरताच गावातील जो तो श्रीगुरूंपाशी आशीर्वाद मागू लागला, सांसारिक अडचणी सांगू लागला, उपाय विचारू लागला. अशा प्रकारे सर्वांनी श्रीगुरूंना भंडावून सोडलं आणि त्याला कंटाळून श्रीगुरूंनी अन्यत्र जाण्याचा निर्णय घेतला. चौसष्ट योगिनींना हे समजताच त्या अतिशय दुःखी झाल्या. परंतु त्यांचं सांत्वन करून श्रीगुरूंनी, मी गुप्त रूपाने इथंच राहणार आहे, तुम्ही इथंच माझ्या समवेत राहून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करा. ही अन्नपूर्णा देखील इथंच राहणार आहे. मी जिथं उभा आहे तिथंच माझी पावलं सश्रद्ध भक्तांना सदैव सहाय्य करण्यासाठी आणि या संसार सागरातून त्यांना तारून नेण्यासाठी तिष्ठत राहतील, असं आश्वासन दिलं. अशा प्रकारे चौसष्ट योगिनींचा निरोप घेऊन श्री गुरु भीमातीरी गाणगापुरी प्रकट झाले. जरी श्री गुरु नृसिंहवाडीतून गेले तरीही श्रद्धावान आणि भाग्यवंतांना श्री गुरु कृपेचे, आशीर्वादाचे आणि प्रत्यक्ष दर्शनाचे अनुभव आजही प्राप्त होतातच. नृसिंहवाडी जवळील शिरोळगावच्या गंगाधर नावाच्या वैदिक ब्राह्मणास पिशाच्च तावडीतून सोडवून त्याला दोन पुत्ररत्न दिले. पण त्याचा एक मुलगा तीन वर्षाचा असतानाच अकाली मृत्यू पावला.
अतिशोकग्रस्त अशी त्या मुलाची आई श्री गुरूंची करुणा भाकत होती. आईच्या अतीव दुःखानं कळवळून श्री गुरूंनी त्या प्रेतास जिवंत केलं. या घटनेतून जरी श्री गुरु नृसिंहवाडीस नसले तरी ते भक्त रक्षणास तत्पर असल्याची लोकांना ग्वाही दिली. नृसिंहवाडीतून निघून श्री गुरु भीमा अमरजा संगमावर राहत होते. जवळच दोन मैलावर गाणगापूर गाव होतं. काही काळ श्री गुरूंना गुप्तपणे राहणं शक्य झालं, तरी पण पुढं पुढं इथंही भक्त रक्षणार्थ, भक्तोद्धारार्थ त्यांच्याकडून अलौकिक लीला घडू लागल्या. अनेक लोक कृपाशीर्वाद घेण्यासाठी, संकट विमोचनार्थ त्यांच्या पायाशी येत असत. गाणगापुरात श्री गुरु भिक्षेस जात असत. गावातील एक ब्राह्मण अत्यंत दरिद्री होता. अशा विपरीत परिस्थितीतही तो समाधानी आणि श्रद्धाळू होता. त्याच्या घरातील भाकड म्हैस श्री गुरु कृपेनं आणि आशीर्वादानं दूध देऊ लागली. ही घटना समजताच सर्व गाव तर ब्राह्मणाघरी लोटलाच, पण गावचा राजाही श्रीगुरूंच्या दर्शनाला आला. त्यानं विनंतीपूर्वक आग्रहानं श्रीगुरूंना पालखीत बसवून गाणगापुरी आणलं. राजानं श्रीगुरूंना एक मठ बांधून दिला, सर्व व्यवस्था केली, धर्मशाळाही बांधल्या. गाणगापुरास श्रीगुरूंचा परिस्पर्श होताच गाणगापूर बदलून गेलं, गजबजून गेलं. पुण्यकार्यामुळं गावाचं रूपच बदलून गेलं. कुमसी गावातील त्रिविक्रम भारती नावाचा विद्वान ब्राह्मण हा भगवान नरसिंहाचा अनन्य भक्त होता. श्रीगुरूंची कीर्ती, त्यांचा थाट, त्यांचा राजाश्रय यांचं वैषम्य वाटून त्यानं श्रीगुरूंची दांभिक अशी निंदा नालस्ती केली. श्रीगुरूंनी राजासह कुमसी गावी जाऊन त्याचा अहंकार दूर केला. त्याला निस्वार्थ बुद्धी आणि खराखुरा भक्तिभाव याबाबत उपदेश केला आणि त्याचं गर्वहरण केलं. श्रीगुरूंनी केवळ आपल्या कृपेनं भस्मविलेपनानं मांगाला ज्ञानी करून विजापूरच्या विप्राचं गर्वहरण केलं. माहूरपुरातील गोपीनाथ ब्राह्मणाच्या दत्त नावाच्या पुत्राला क्षयरोगानं ग्रासलं. अनेकविध औषधांनाही त्याला उतार पडेना. सर्व उपाय केल्यानंतर त्याची पत्नी सावित्री हिनं गाणगापुरी श्रीगुरूंकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली. हळूहळू धैर्यानं मजल दरमजल करत ती श्रीगुरूंकडे पोहोचली. पण पतीच्या पालखीचा पडदा उघडताच पतीचं निधन झाल्याचं तिच्या लक्षात आलं. अति उद्वेगानं ती आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाली. पण श्रीगुरु तपस्वी रूपात तिथं पोहोचले आणि तिचं सांत्वन केलं. मन घट्ट करून ईश्वरचिंतनी रत राहावं असा सल्ला त्यांनी तिला दिला. तरीही तिचा सहगमनाचा मानस पाहून इथं असलेल्या श्रीगुरूंचे एकदा तरी दर्शन घे असं सांगितलं. ती श्रीगुरूंचं दर्शन घेण्यास आली असता श्रीगुरूंनी तिला सौभाग्यवती भव, अष्टपुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. त्यावर सर्वजण हसू लागले. हसण्याचं कारण विचारताच लोकांनी सर्व घटना सांगितली. ती समजताच श्रीगुरूंनी त्वरित प्रेत घेऊन येण्यास सांगितले. श्रीगुरूंच्या कृपाप्रसादानं तो विप्र जिवंत झाला. सर्वजण आश्चर्यचकित झाले. श्रीगुरूंचं गुणगान करत गोपीनाथ आणि सावित्री आपल्या गावी परत गेले.
श्री गुरूंनी आपल्या कृपाप्रसादनासाठी उलटलेल्या वान स्त्रीस पुत्रप्राप्ती करून दिली. गाणगापुरातील नरहरी ब्राह्मणास कुष्ठमुक्त केलं. तुळजापुरातील नंदी नावाच्या ब्राह्मणाला कुष्ठमुक्त केलं. पुढं तो बसवेश्वर कवी म्हणून प्रसिद्ध झाला. एका सात्विक वृत्तीच्या ब्राह्मणाचा परान्न दोष दूर करून त्याला आशीर्वाद संपन्न केलं. अढळ विश्वास असलेल्या भक्तांना अनेक चमत्कार दाखवून त्यांना भक्तिमार्गाकडे प्रवृत्त केलं. गाणगापुरातील कोष्टी समाज श्री गुरूंच्या सेवेत अतिशय रमला होता. एक विणकर श्री गुरु भक्तीत जणू वेडाच झाला होता. श्री गुरु चरणाविना त्याला इतर काहीच गमत नसे. अशा निस्सीम भक्ताला श्री गुरूंनी त्याच्या इच्छेनुसार श्रीशैल्य पर्वतावर नेऊन श्री मल्लिकार्जुन दर्शन घडवलं. अशा तऱ्हेनं तंतुकाराला अतुलनीय भक्तीमुळं श्री गुरूंनी कृपांकित केलं. श्री गुरु गाणगापुरास असताना आजूबाजूच्या अनेक गावांतून भक्त त्यांच्या दर्शनाला येत असत. श्री गुरूंचे दर्शन आणि आशीर्वाद घेऊन परत जात असत. एका दिवाळीत सात गावच्या सात भक्तांनी श्री गुरूंना दिवाळीत आपल्या घरी फराळाला बोलवलं. श्री गुरूंची लीला अशी की त्या दिवाळीत प्रत्यक्ष गाणगापूर आणि इतर सातही गावात फराळाला जाऊन श्री गुरूंनी भक्तांना दिलेलं आपलं वचन पाळलं आणि भक्तांना उपकृत केलं. श्री गुरूंच्या ओजस्वी विचारामुळं अनेक मुसलमानही त्यांना अनुकूल झाले होते. योगीराजांनी श्रीपाद श्रीवल्लभ अवतारावेळी ज्या रजकास वर दिला होता तो आता बेदर म्हणजे सध्याचे बिदर इथला बादशहा अल्लाउद्दीन होता. आता त्याची श्रीगुरूंबरोबर भेट घडण्याची वेळ आली होती. स्फोटक विकार झाल्यामुळं तो गाणगापुरात श्रीगुरूंच्या दर्शनार्थ आला. श्रीगुरूंची नजर पडताक्षणी त्याचा विकार नाहीसा झाला आणि बादशहा आश्चर्यचकित झाला. त्यानं आदर आणि नम्रतापूर्वक प्रणाम केला. श्रीगुरूंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्यास पूर्वजन्मीच्या रजकाचे स्मरण करून दिले. त्या जन्मात योगीराजांनी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात दिलेलं वचनही सांगितलं. श्री गुरूंच्या कृपेनं बादशहाची पूर्वस्मृती जागृत झाली. तो अतिशय आनंदी झाला. बादशहाने श्री नृसिंह सरस्वतींना हत्तीवर अंबारीत बसून अत्यंत आदरानं आपलं राज्य बेदर पाहण्यास नेलं. इसवी सन चौदाशे एकोणसाठ उजाडलं होतं. आता श्री नृसिंह सरस्वतींचं वय एक्क्याऐंशी वर्ष होतं. ते अधिकाधिकच अंतर्मुख होत चालले होते. योगीराजांच्या या अवतार समाप्तीची वेळ जवळ आली होती. श्री नृसिंह सरस्वतींनी आपला मनोदय सर्वांना सांगितला आणि श्रीशैल पर्वताकडे प्रयाण केलं. प्रचंड जनसमुदाय जमला. श्री नृसिंह सरस्वती म्हणाले, लौकिकार्थानं मी जात असलो तरी तुमच्यासाठी मी सदैव इथंच राहीन. माझं स्मरण करताक्षणी मी तुमच्याजवळ असल्याचा तुम्हास प्रत्यय येईल. या गाणगापुरातील प्रत्येक अणुरेणूत तुम्हाला माझं अस्तित्व जाणवेल. तुम्हा सर्वांसाठी मी माझ्या निर्गुण पादुका इथंच सोडून जात आहे.
जवळजवळ चोवीस वर्ष त्यांचं वास्तव्य गाणगापुरी होतं. तिथं त्यांनी अनेक चमत्कार केले. सिद्ध सरस्वती त्यांच्या सर्व लीलांची नोंद ठेवत असत. श्रीशैलास एका योगस्थळी येता श्री नृसिंह सरस्वतींनी आपल्याबरोबर आलेल्या खास शिष्यांना शेवंतीच्या फुलाचं आसन तयार करण्यास सांगितलं. श्री गुरूंनी आता शिष्यांना अंतिम उपदेश केला. देहाच्या उखळात मनाच्या मुसळानं विवेकाचे तांदूळ कांडा. विवेकदीप्त होऊन चित्त शुद्ध होईल. कुणालाही शरीरानं, मनानं आणि वाणीनं दुखवू नका. शेवंतीच्या फुलांनी बनवलेल्या आसनावर श्री नृसिंह सरस्वती बसले. त्यांच्या सूचनेनुसार ते आसन गंगेत सोडण्यात आलं. योगीराज परब्रह्माचा श्री नृसिंह सरस्वती अवतार गंगेच्या लाटांवर तरंगत कर्दळी वनाकडे सरकू लागला. चारही शिष्य दूरवर अस्पष्ट होणाऱ्या आपल्या गुरूंच्या आकृतीस डोळे भरभरून पाहत होते. तेवढ्यात श्री नृसिंह सरस्वतींनी सांगितल्याप्रमाणे गंगेतून चार शेवंतीची फुलं तरंगत त्यांच्याजवळ आली. चौघा शिष्यांनी ती काढून घेतली. चौघांच्या नयनातून हातातल्या शेवंतीच्या फुलावर अश्रू टपकले आणि काय आश्चर्य, त्या प्रसादपुष्पातून त्या शिष्यांच्या कानावर त्रिवार श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा जयघोष आला. निर्गुण पादुका भक्तांसाठी ठेवूनी परब्रह्म पुढे निघाले. निर्गुण पादुका भक्तांसाठी ठेवूनी परब्रह्म पुढे निघाले. संपवूनी अवतार श्री नृसिंह सरस्वती कर्दळीवनी गुप्त झाले, कर्दळीवनी गुप्त झाले. तर अशा प्रकारे आपली ही कथा इथेच समाप्त झाली आहे. आणि तुम्हाला ह्या कथा ऐकून नक्की श्री गुरुचरित्र या दिव्य ग्रंथाची आठवण झाली असेल, मलाही झाली आणि खूप छान असं प्रसन्न वाटलं. तरीच तुम्हाला या कथा आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद.